22 लाख कोटी रुपया देशातले बाहेर जात होते आणि त्यामुळे इम्पोर्ट होत होतं फॉसिल फ्युएलचं. त्या लोकांचा धंदा मारला गेला. ते नाराज झाले तर त्यांनी पेड न्यूज सुरू केल्या. पण काही चिंता करू नका, तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्याकडे आहे. म्हणून कॉन्ट्रॅक्टर मला घाबरतात आणि खराब काम केलं की मी त्या अशी तशी करतो. ही माझी जी गाडी आहे इनोव्हा, ही शेतकऱ्यांनी धानाच्या कणीपासून, मक्यापासून, शुगरकेन ज्यूसपासून, मोलासेसपासून तयार होणाऱ्या इथेनॉलवर 100% चालते. आता शेतकऱ्याला फायदा मिळाला, प्रदूषण कमी झालं, पण 22 लाख कोटी रुपया देशातले बाहेर जात होते आणि त्यामुळे इम्पोर्ट होत होतं फॉसिल फ्युएलचं. त्या लोकांचा धंदा मारला गेला. मग ते माझ्यावर नाराज नाही होणार का? ते नाराज झाले तर त्यांनी पेड न्यूज सुरू केल्या. पण काही चिंता करू नका, तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्याकडे आहे. मी आजपर्यंत एकाही कॉन्ट्रॅक्टरकडनं भडवेगिरी केली नाही, एक रुपया कधी घेतला नाही. म्हणून कॉन्ट्रॅक्टर मला घाबरतात आणि खराब काम केलं की मी त्या अशी तशी करतो. त्यामुळे लोकांचाही विश्वास आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या खोटी कामं केली नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात कोणी किती खोटे आरोप केले तरी मी विचलित होत नाही, तुम्ही होऊ नका. जनतेला सत्य माहीत असतं. आणि आता येणाऱ्या काळामध्ये राजकारण हा ईर्ष्या, मत्सर, द्वेष, अहंकाराचा खेळ आहे. आपली रेषा मोठी करण्यापेक्षा दुसऱ्याची पुसली तर आपली मोठी होईल या आशेपोटी अशा प्रकारच्या टीका टिप्पणी लोक करत असतात. मी अनेक वेळा या संकटातून गेलो आहे, पण जनता कधी याच्यावर विश्वास ठेवत नाही आणि मी चिंता करत नाही. पण तुम्ही माझ्यावर जे प्रेम व्यक्त केलं, माझ्यावर टीका झाली म्हणून तुम्ही जे दुःख व्यक्त केलं, या तुमच्यासारख्या लोकांच्या माझ्याबद्दल असणाऱ्या सद्भावना हीच माझ्या आयुष्यातली पुंजी आहे. कारण कुठल्याही राजकीय नेत्याच्या आयुष्यामध्ये लोकांचं प्रेम आणि विश्वास ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मी 45 वर्ष नागपुरात काम करतोय, आमदार झालो, अध्यक्ष झालो, मंत्री झालो, देशाचा अध्यक्ष झालो पार्टीचा. पण मी ठरवलं की कधी मला विमानतळावर घ्यायला कोणी येत नाही. तर मी गमतीने म्हणायचो की कोणी कुत्राही माझ्या स्वागताला येत नाही, पण आजकाल कुत्रा यायला लागला, <laughs> कारण मी Z+ असल्यामुळे पहिले कुत्रा फिरून जातो. पण मला विश्वास आहे की लोकांनी मला भरपूर प्रेम दिलं आणि हेच प्रेम जे आहे हीच राजकारणातल्या नेत्याची सगळ्यात मोठी पुंजी असते. गरीब माणसाचं प्रेम आणि विश्वास याच्यात मी भाग्यवान आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळात जेवढं जेवढं जनतेचं भलं करता येईल, गरीब माणसाचं भलं करता येईल, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं भलं करता येईल, त्याचं काम करत राहिलं पाहिजे. मी काही साधू संन्यासी नाही आहे, माझाही परिवार आहे. पण एक गोष्ट खरी आहे की आपण सतत जर काम कमी, नेहमी लोकांना सांगतो की जे मतं देतील त्याचंही मी काम करीन आणि जे देणार नाही त्यांचंही काम करीन. जे योग्य काम असेल ते सगळ्यांचंच करीन. मला याचा जरूर दुःख आहे की बावनकुळे साहेबांना विधानसभेच्या निवडणुकीत या शहरात जेवढी मतं मिळायला पाहिजे तेवढी मिळाली नाही, ते मागे राहिले. पण त्याची नाराजी माझ्याही मनात नाही, बावनकुळे साहेबांच्याही मनात नाही आणि सुलेखा त्यांच्याही मनात नाही. मतं देणं हा तुमचा अधिकार आहे. कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे ठरवण्याचा लोकशाहीत तुम्हाला अधिकार आहे. कदाचित आमच्या सेवा कमी पडल्या म्हणून जास्त काम करण्याची गरज आहे, त्यामुळे आम्ही काम करत राहणार आहे.